अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार, माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ह्या चातुर्मासामध्ये आपल्याला भगवान विष्णूंची काय सेवा करायची आहे ते बघितलं. माफ करा, मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मागच्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये माझ्याकडनं चुकून असं बोलल्या गेलं की आपल्याला जे काही व्यंकटेश स्तोत्रम आहे तर ते संस्कृतमधलं जे आहे नित्यसेवेच्या पुस्तकातलं आहे तर ते 10 ओव्यांपर्यंत वाचायचे. तर ते 10 ओव्यांपर्यंत नाही वाचायचं आहे, ते 8 ओव्यांपर्यंत वाचायचं आहे आणि 10व्या ओवीनंतर फलश्रुती, सॉरी आपल्याला 8 ओव्यांपर्यंत वाचायचं आहे आणि 9व्यानंतर फलश्रुती आहे. 9वी जी ओवी आहे तर ती फलश्रुतीमध्ये आहे. समजलं असेल, माफ करा बोलण्यात चुकी झाली. तर आता आपण ह्या चातुर्मासामध्ये आपण भगवान विष्णूंची सेवा करतो, पण या भगवान विष्णूंच्या सेवेबरोबर माता लक्ष्मीची पण सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. माता लक्ष्मी म्हणजे काय? खरंच पैसा का? पैसा, ऐश्वर, संपत्ती सगळं नाही. माता लक्ष्मी म्हणजे सुख, सुख असणं, घर हे आपलं गोकुळासारखं असणं. भले तुमच्याकडे 10-10 हजार रुपये तुम्ही कमवता नाही आहेत तुमची महिन्याचे लाख रुपये सेविंग, तुमच्या काय माझी पण नाही, कोणाचीच नाही आपली, कारण आपण सर्वसामान्य आहोत. पण आपल्याला जे काही माता लक्ष्मी दर महिन्याचा जो पगार येतो आपल्या घरात तो त्याच्यात वाढ व्हावी किंवा त्याचं सातत्य राहावं, म्हणजेच काय, माता लक्ष्मी स्थिर राहावी. ती वाढली तर अतिशय उत्तम, पण ती कमी नको व्हायला. आता जसं भगवान विष्णू हे निद्रा अवस्थेत गेले आहे, ते झोपी गेलेले आहे, म्हणून त्यांचा वास ह्या चराचरामध्ये सूक्ष्म स्वरूपात आपल्याला बघायला मिळेल, म्हणून ती सेवा करायची असते. पण लक्ष्मी प्राप्तीची फक्त 5 मिनिटांची सेवा आहे जी तुम्हाला करायची आहे. सेवा नीट ऐका म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. सगळ्यात आधी खूप समस्या आहेत ताई, आमचा उद्योगधंदा चालत नाही आहे, आमचा बिझनेस चालत नाही आहे, किंवा जो काही उद्योगधंदा टाकला आहे तो ठप्प झाला आहे. त्याच्याबरोबर आमचा बिझनेस असो किंवा घर, काही बिचाऱ्या महिला घरकामं करता, घरात छोटा छोटा बिझनेस त्यांचा आहे, त्याच्यासाठी काहीतरी मिळावं. थोडक्यात काय, आपली आर्थिक प्रगती चांगली व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं. आजची सेवा त्याच्यासाठीच आहे. फक्त 5 मिनिटाची सेवा आहे, नीट बघा, नीट ऐका. सगळ्यात आधी सेवा केव्हा करायची बघा, आपण म्हणतो ना सवासांची वेळ ही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ मानली जाते. पण आहे ना विष्णू पुराणामध्ये असं सांगितलं आहे की दिवसभरातून लक्ष्मी 7 वेळा तुमच्या दारात येते, 7 वेळा येते आणि ती तुमच्या घरात प्रवेश करत असते. पण काही नकारात्मक गोष्टीमुळे ती तुमच्या घरात प्रवेश करत नाही. आता ज्या काही सेवा सांगते अगदी या 24 तासांपैकी तुम्ही कधीही पण करू शकता. सकाळी करा, दुपारी करा, 12 ते 12:30 मध्ये सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. संध्याकाळी करा, दुपारी करा, सवासांची जीवा वेळ असते, दिवाबत्तीचा जो काही काळ असतो तेव्हा पण तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा खूप प्रभावी आहे.
तुम्ही बऱ्याच वेळा म्हणता ना की आर्थिक अडचण आहे, आर्थिक अडचण आहे, त्याच्यासाठीच ही सेवा आहे. सेवेत सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर त्या सेवेला काहीच अर्थ नाही. आता ही सेवा तुम्ही एक मनात ठेवा की आज गुरुवार आहे, आजलाच मला ही सेवेला सुरुवात करायची आहे. सेवा करायला कुठलाही शुभ मुहूर्त नाही. मनात आलं आणि मनात निश्चय करायचा की रोज मासिक धर्म सोडला किंवा विटाळ सूतक काही आलं तर ते सोडलं तर नंतर मी रोज ही सेवा करणार. सेवा काय करायची आहे, तुमच्या घरात जर श्रीयंत्र असेल, नसेल तर माता लक्ष्मीचा फोटो असेल, तो नसेल तर मूर्ती असेल, तेही नसेल तर कुलदेवीचा टाक असेल, तेही नसेल तर कुलदेवीची मूर्ती असेल, ते पण नसेल तर सुपारी घ्या. माता लक्ष्मी स्वरूप एवढे ऑप्शन दिले मी तुम्हाला. सुपारी घ्या, त्याच्यावर तुम्हाला दररोज कुंकुमार्चन करायचे. रोज महिलांनो, रोज सांगते मी, रोज तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना आता मी तुम्हाला सांगते, 16 वेळा श्रीसुक्तम म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. श्रीसुक्तमची ओवी संपल्यावर नमो नमःचं पठण करू शकता. श्रीसुक्तम म्हणताना संस्कृतमध्ये म्हटलं तर अतिशय उत्तम, नाही तर प्राकृतमध्ये म्हणा. फलश्रुती तुम्हाला शेवटी म्हणायची आहे. आता ताई रोज आमच्याकडनं होईल की 16 वेळा माहिती नाही, हरकत नाही. त्याच्यावर 100 जर तुम्हाला श्रीसुक्तम म्हणणं शक्य नाही होत कुंकुमार्चन करताना, तर तुम्ही 108 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः नमो नमः म्हणताना त्या श्री यंत्रावर, मूर्तीवर, देवीच्या टाकावर किंवा अवघी सुपारीवर तुम्हाला कुमकुम अर्चन करायचे. अर्चन म्हणजे काय? अर्पण करणं. कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला चातुर्मासामध्ये दररोज ही सेवा करायची आहे. 108 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा महालक्ष्मीचे 108 नावं आहे ते तुम्ही पठण करू शकता. याच्यातली जी तुम्हाला सेवा आहे ते तुम्ही करू शकता. आता श्रीसुक्तम करून झालं. आता जर तुम्ही सुरुवातीला श्रीसुक्तम ओम श्री महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा जप करून 108 वेळा जर करणार असेल, त्याच्यानंतर आपल्याला घाई होते कुंकू कधी काढायचं. महिलांनो, ते कुंकू तुम्ही त्वरित काढलं तरी चालेल, दुसऱ्या दिवशीची वाट बघू नका. सिद्ध करून झालं, सेवा करून झाली ती काढा. पण त्याच्या आधी पण तुम्हाला सेवा करायची, पण आधी ते कुंकवाचं बोलते कारण बऱ्याच महिलांना याचं कन्फ्युजन होतं. तर काय करायचं आहे, ते कुंकू लगेच तुम्ही काढलं तरी म्हणजे सगळी सेवा झाल्यावर त्वरित काढा. तेच कुंकू तुम्ही रोज वापरलं तरी चालेल, कारण त्या कुंकवाचा प्रादुर्भाव, त्या कुंकवात तेवढी जास्त शक्ती वाढली जाते. बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की ते कुंकू तुम्ही याला त्याला वाटू शकता. नाही, तुम्ही सेवा केली आहे ते कुंकू, तर ते कुंकू आपल्याला कोणालाही द्यायचं नाही आहे. आपल्या घरात जर तुम्ही कुठल्या महत्त्वाच्या कामाला जाणार असेल तर ते जे काही कुंकू आहे ते रोज तुम्ही तुमच्या कपाळी लावावं. या पद्धतीने तुम्ही करू शकता. कुंकू कोणाला द्यायचं नाही, तेच कुंकू तुम्ही 40 दिवस किंवा जोपर्यंत हा चातुर्मास संपतो आहे किंवा संपूर्ण श्रावण महिना किंवा दररोज तुम्ही ही सेवा करणार असाल तर दररोज तेच कुंकू वापरलं तरी हरकत नाही. सेवा कोणीही करू शकतो. ताई मी विधवा आहे असं अजिबात मनात आणायचं नाही. जोपर्यंत बाई जिवंत असते तोपर्यंत ती सवाष्णी असते, म्हणून हा प्रश्न कोणीही विचारू नका. आता श्री सुक्तम मी तुम्हाला सांगितलं की कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन केल्यावर देवासमोर बसून सुरुवातीला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, छानपैकी दिवा लावायचा, धूपदीप अगरबत्ती जे काही असेल ते लावायचं. त्याच्यानंतर आपल्याला कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन करून झाल्यावर त्वरित तुम्ही ते कुंकू बाजूला काढून ठेवलं किंवा संपूर्ण सेवा झाल्यावर काढून ठेवलं तरी चालेल. आता जे काही श्रीयंत्र आहे तुम्हाला मी दाखवते. तर हे जे काही श्रीयंत्र आहे हे आपण असं पूर्ण सेवा झाली की हे आपण असं हातात घेणार आणि याच्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवणार. तर ही कमळगट्ट्याची माळ याच्यावर अशी ठेवल्यावर संपूर्ण अशी माळ ठेवली की ही इथे असं देवासमोर ठेवायचं आणि त्या कमळगट्ट्याच्या माळीवर आपल्याला म्हणजे ती कमळगट्ट्याची माळ तिथे देवासमोर ठेवून आपल्याला काही मंत्रस्तोत्र म्हणायचे आहे ते तुम्हाला सांगते. तर ते मंत्र आहे, सगळ्यात आधी जर तुम्ही कुंकुमार्चन करताना जर तुम्ही श्रीसुक्तम म्हणणार नसेल तर एक वेळा श्रीसुक्तम म्हणावं, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणावं. व्यंकटेश स्तोत्रम एक वेळा म्हणताना संपूर्ण तुम्हाला म्हणायचं आहे, अगदी फलश्रुतीसहित म्हणायचं आहे. जर तुम्हाला वाटतंय की आता मी सेवा करत आहोत तर व्यंकटेश स्तोत्र मी तीनदा म्हणते, तुम्ही एकदा, तीनदा, पाचदा, सात वेळा तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही श्रीयंत्र सॉरी त्या याने तुम्ही व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करू शकता. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणावा. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. 16 वेळा तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. 16 वेळा नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा मंत्र 16 वेळा. 16 वेळा कुबेर मंत्र. कुबेर मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्रीम ओम ह्रीं श्रीम ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं श्री वित्तेश्वराय नमः. आता तुम्हाला थोडासा अवघड वाटेल पण नित्यसेवेमध्ये आहे, तुम्हाला तो मिळून जाईल. ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नाहीये त्यांनी व्हिडिओ थोडासा मागे घ्या आणि तो मंत्र तुम्ही लिहून घ्या. ते झालं. आणि एक माळ महाराजांची कुठलीही सेवा करताना गुरूंना कधीही विसरायचं नाहीये. गुरूंच्या साक्षीने ती सेवा होते आणि जेव्हा गुरुकृपा होते तेव्हा सगळ्या गोष्टी सुरळीत पार पडतात. एक माळ करा किंवा 16 वेळा महाराजांचा मंत्र म्हटला तरी चालेल, पण एक माळ केली तर अतिशय उत्तम. आता तुम्ही म्हणाल बापरे हिने किती सेवा सांगितली. आता हे सांगितलं जरी मी तुम्हाला खूप मोठं, पण ही सेवा करायला तुम्हाला अवघी 5 मिनिटं लागणार आहे. सुरुवातीला 10 मिनिटं लागतील, पण जर तुम्ही हे याचं सातत्य ठेवलं तर अवघी 5 मिनिटात तुमची सेवा होईल. करून बघा, अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. आणि लक्ष्मी प्राप्तीची, आर्थिक प्रगतीची सगळ्यात प्रभावी सेवा आहे.
त्याच्याबरोबर जर तुम्ही भगवान विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची जर तुम्ही सेवा केली, उपासना केली तर नक्कीच 100 पटीने फळ तुम्हाला लागेल आणि त्याचा आहे ना आशीर्वाद, त्याचं चांगलं कर्म तुम्हाला नक्की मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर ह्या काही सेवा आहेत ज्या तुम्हाला दररोज करायच्या आहे. परत एकदा सांगते, सकाळ दुपार संध्याकाळ कधीही तुम्ही सेवा करू शकता. सेवेला कुठलंच बंधन नाहीये, फक्त एक सातत्य ठेवायचं. आता काय असतं ना तुम्हाला सांगते, सेवेचा पण एक टाइम असतो की ह्या टायमाला सेवा झाली पाहिजे. म्हणून जर तुम्हाला माहिती ना की आता ह्या ह्या वेळात मला काही काम नाही, तेव्हा तुम्ही सेवा करू शकता. हां, जर कधी असं होईल की समजा आज जर माझा सकाळचा टाईम आहे आणि मग मी सकाळी सेवा करणार होती, पण असं होईल की कधीतरी मला बाहेर जायचं आहे तर मी दुपारी करेल कधीतरी, ठीक आहे, पण आज सकाळी मग उद्या दुपारी मग नंतर संध्याकाळी असं नाही करायचं. सकाळी सेवेचा पण एक वेळ असावा. ह्या चातुर्मासामध्ये जास्तीत जास्त सेवा करायची आणि आता आता सेवेचे खूप चांगले व्हिडिओ येणार आहे, त्याच्याबरोबर उपायाचे पण आहे, तर व्हिडिओ बघत जा. म्हणजे आयुष्यात येणारी कुठलीच अडचण, जी संसारिक अडचण आपल्या सगळ्यांना मिळती आहे किंवा आलेली आहे, ती नक्कीच कमी होईल. आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्या माझ्यावर राहू दे हीच माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करते, महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.